नमस्कार मंडळी, मी प्रणाली वाईरकर. आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. आणि आज आहे गोकुळाष्टमी. गोकुळाष्टमी निमित्त व दहीकाला निमित्त आपणास खूप खूप मनापासून मंगलमय शुभेच्छा. बघा, गोकुळाष्टमी निमित्त आज शेगलाची भाजी, आंबोळ्या आणि सांबार हे महत्त्वाची रेसिपी ही केली जाते. मी वालाची भाजी हे ऑप्शन आहे, ती आपण केली नाही केली तरी चालते, पण शेगलाची भाजी ही आवर्जून खातात. ह्याचं मी महत्त्व माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की लिहेन, ते आपण तुम्ही नक्की पहा. आणि आता आपण हा रेसिपीचा व्हिडिओ पाहायला घेऊया. हे बघा, गोकुळाष्टमीचा उप उपवास सोडण्यासाठी आपण जे नैवेद्याचं पान करणार आहे त्यासाठी प्रथम मी शेगलाची भाजी करून घेते. त्यासाठी हे मी सात आठ मिरच्या घेतल्या आणि दोन कांदे बारीक कापून घेतले. आपण आता कांदा हा नरम होऊ द्यायचा तेलामध्ये, छान असा व्यवस्थित असा परतून घ्यायचा आणि नरम होऊ द्यायचं. हे बघा, कांदा नरम झाला तसं आपण हळद घालून घ्यायची आणि परतून घ्यायचं. आता ही शेगलाची भाजी घालून घ्यायची. गोकुळाष्टमीच्या उपवासाला शेगलाच्या भाजीचं खास महत्त्व आहे, त्यामुळे ही आवर्जून आपण गोकुळाष्टमीच्या उपवासाला ही भाजी करून घ्यायची. कोकणामध्ये सर्वकडे ही भाजी केली जाते, शेगलाची भाजी. आता ही व्यवस्थित मी अशी छान परतून घेते. हे बघा, छान अशी परतून घेतल्यावर त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून पुन्हा ही भाजी परतून घ्यायची आणि थोडं बारीक गॅस करून ही भाजी शिजू द्यायची. भाजी पटकन होते, वेळ लागत नाही. आता ह्यामध्ये हा ओल्या नारळाचा किस घालून घ्यायचा आणि छान अशी परतून घ्यायची. हे बघा, छान अशी आपली भाजी तयार झालेली आहे. आता आपण काळ्या वाटाण्याचा सांबारा करायला घेऊया. आता हे काळे वाटाणे आपण स्वच्छ असे धुवून वगैरे घेतले आणि त्यामध्ये हे मी अर्धा टोमॅटो घालतोय आणि आता हे आपण उकडून घेऊया. मी हे कालच भिजत ठेवलेले आणि नंतर त्याला ते मोड पण काढून घेतले. आता आपण हे उकडून घेऊया. छान असे आपले आता हे वाटाणे उकडून झालेत. हे बघा, छान असे मेंदले गेलेत. मी सांबारा करण्यासाठी काय करते, अर्धे वाटाणे हे मिक्सरला आपण वाटून घेते. आता हे मी थोडे यातले काढून वाटून घेते. हे बघा, यामध्ये मी अगदी थोडे ठेवले आणि एवढे मी वाटून घेणार आहे, कारण मी वाटून सांबारा करते ना, ते सांबारा खूप छान होतं. आपण अशा पद्धतीने एकदा करून पहा. आता मी हे सर्व मिक्सरला वाटून घेते. हे बघा, अशा पद्धतीमध्ये आपण वाटून घ्यायचं, जास्त बारीक पेस्ट नाही करायची, दरदरीतच ठेवायचं. तर आता चला, आता आपण आपण सांबारा करायला घेऊया. हे बघा, हे तेल तापत आलं आहे तसं आपण ह्या एक दोन लसणीच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्या आपण घालून घ्यायच्या. थोडासा कांदा घेतलेला आहे आणि कढीपत्ता, हे थोडं व्यवस्थित भाजू देऊया. हे बघा, हे छान भाजले. जास्त असं आपण ह्याला ह्यामध्ये मसाले घालून घ्यायचे. हे मी पै प्रथम हिंग घालून घेते, त्यानंतर हा मालवणी मसाला, त्यानंतर लाल तिखट मसाला, त्यानंतर गरम मसाला, एक चमचा हळद, थोडीशी आलं लसूणची पेस्ट घालून घ्यायची आणि हे थोडंसं कांदा खोबऱ्याचं वाटण. कांदा खोबऱ्याचं वाटण थोडं का घेतलं आहे, कारण आपण वाटाणे वाटलेले आहेत ना, तर वाटाणे वाटल्यामुळे आपल्याला गे ग्रेव्ही अशी छान मिळून जाते, त्यामुळे वाटण हे थोडंसं घ्यायचं. आता हे छान व्यवस्थित असं आपण तेलामध्ये परतून घेऊया. हे बघा छान परतून घेतलं आहे, आपल्याला हे तेल सुटत आलं आहे. तसं आपण ह्यामध्ये हे जे काळ्या वाटाण्याचं वाटण मिक्सरमध्ये वाटून घेतलं आहे ना, ते हे घालून छान असं पुन्हा परतवून घ्यायचं. हे सर्व व्यवस्थित परतवून हे बघा हे पुन्हा असं छान असं परतवून घ्यायचं. आपल्याला उसळ बनवायची नाही, आपल्याला सांबार बनवायचं आहे ना, त्यामुळे असे वाटाणे ना वाटून घ्यायचे, सांबार मग छान होतं. तर हे मी परतवून घेते, थोडा वेळ व्यवस्थित असं शिजू देते. हे बघा हे असं छान शिजल्यानंतर आपल्याला हे जे राहिलेले वाटाणे आहेत ना ते ह्यामध्ये घालून घ्यायचे. आणि आपल्याला जर सांबार पातळच हवं असेल तर व्यवस्थित त्यामध्ये हे पाणी घालून घ्यायचं. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हे करून हे पाणी घालून घेतलं आहे आणि आता हे व्यवस्थित सांबार शिजू द्यायला देते. जास्त पातळ हवं असेल तर तुम्ही पातळ करू शकता. हे बघा हे मी एवढंच असं पाणी घालून घेतलं आहे आणि आता हे व्यवस्थित शिजू देऊया. आणि आपल्याला मीठ पण घालून घ्यायचं आहे हाताबरोबर. हे बघा चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि व्यवस्थित हे असं आता रटमटू येऊ द्यायचं. हे बघा छान असं आपलं हे दहा मिनटं झाली, सांबार व्यवस्थित असं रटमटलं गेलेलं आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. आपलं हे सांबार तयार आहे. हे बघा ही मी आता वालाची भाजी करायला घेणार आहे. त्यासाठी मी हे दोन कांदे, कढीपत्ता आपण घेतली आहे, ती व्यवस्थित आता भाजू देऊया. हे बघा कांदा थोडा नरम झाला तसं आपल्याला यामध्ये हे टमाटर घालून घ्यायचे आणि टमाटर पण थोडं नरम होऊ द्यायचे. हे बघा टमाटर नरम झाले तसं आपण मसाले घालून घेऊया. ही आलं लसूणची पेस्ट घेतली आहे ती घालून घेऊया प्रथम. हिंग, लाल तिखट मसाला, मालवणी मसाला, गरम मसाला, आणि एक चमचा जायसारखी हळद. आता आपण हे मसाले व्यवस्थित असे ह्यामध्ये परतून घेऊया. हे बघा, तेल सुटेसारखे मसाले आपण परतून घेतले. ह्यामध्ये आता हे वाल घालून घेऊया. मी हे वाल घालून घेते. हे बघा, हे मी वाल घालून व्यवस्थित असे परतून घेतले आहेत. आता आपल्याला वाल शिजायला एवढं लागेल तेवढं पाणी घालून घ्यायचं आणि मंद आचीवरती आपण ही भाजी आता शिजू द्यायची. हे बघा, आता हे मी झाकण मारून भाजी शिजू देते आणि मधी मधी झाकण उघडून बघून भाजी ढवळून घ्यायची. हे बघा, आता असं थोडंसं पाणी आटत आलं की आपण ह्यामध्ये मीठ घालून घ्यायचं. चवीनुसार असं मीठ घालून घ्यायचं, जास्त नाही घालायचं, थोडंच घालायचं. आणि पाणी आटेपर्यंत आपल्याला आता ही भाजी पुन्हा व्यवस्थित झाकण मारून शिजू द्यायची. आता ही मी झाकण मारून पुन्हा शिजू देते. हे बघा, छान अशी आपली ही वालाची भाजी तयार झालेली आहे. हे बघा, छान भाजी मेनली गेली आहे मंद गॅस ठेवून. पण आपल्याला ह्यामध्ये मग वाटप घालायला पण लागत नाही. अशा प्रकारे करून बघा, छान लागते. आणि त्यानंतर आपण गॅस बंद करून घ्यायचा आणि अशी कोथिंबीर घालून घ्यायची. हे बघा, आपण गोकुळाष्टमीला आंबोळ्या पण करणार आहे. ते आता हे पीठ छान आलेलं आहे. आता या आपण आंबोळ्या करायला घेऊया. रात्री भिजत ठेवलेले आणि सकाळी वाटलं हे आणि आता हे असं पीठ आलेले आहे. तर माझ्या चॅनलवर जाऊन आपण तो व्हिडिओ बघू शकता. आता आपण हे आंबोळ्या करायला घेऊया. हे बघा, आता हे आपण पॅन गरम केलेला आहे. आता आंबोळ्या आपण आता घालायला घेऊया. एकदम पीठ असं छान येतं. आता आपण ह्यावरती झाकण ठेवूया. हे बघा, छान अशी आपल्या आंबोळी फुगली गेली आहे आणि मस्त अशी जाळी जाळी पडते त्याला आणि छान अशा लुसलुसीत होतात. आता अशा प्रकारे मी दुसरी पण काढून दाखवते. हे बघा, छान अशी आपली आंबोळी तयार झालेली आहे. अजून मी तुम्हाला एक काढून दाखवते. हे बघा, पीठ असं मस्त आलं ना का आंबोळ्या पण छान येतात. माझ्या चॅनलवर व्हिडिओ आहे पीठ कसं ठेवतात ते पहा. हे आता मी थोडक्यात आपल्याला गोकुळाष्टमीची रेसिपी दाखवायची होती म्हणून मी हा व्हिडिओ करत आहे. हे बघा, छान अशी एक बाजू झाली, दुसरी बाजू करून घ्यायची. हे बघा, आता आपल्या अशा आंबोळ्या झालेल्या आहेत. अशा प्रकारे मी बाकीच्या सर्व आंबोळ्या काढून घेते.
हे बघा मंडळी, छान अशी आपली गोकुळाष्टमी निमित्त उपवास सोडायची थाली तयार झालेली आहे. आपण नक्की ही माझी रेसिपी चॅनलवर जाऊन बघू शकता. छान असं आपण हे वालाची भाजी, शेगलाची भाजी, आपलं काळ्या वाटाण्याचं सांबार, हे बघा छान अशी आपली ही गोकुळाष्टमी नैवेद्याची थाली तयार झालेली आहे. अशा छान छान रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास भेटत राहीन. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्त रहा. आपण माझे पूर्ण व्हिडिओ पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद. पुन्हा एकदा आपणास गोकुळाष्टमीच्या आणि दहीहंडीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा.